सर्वांसाठी आनंदाची बातमी म्हणजे तलाठी भरती दोन हजार तेवीसचा निकाल वेबसाईटवर उपलब्ध झालेला आहे. आपल्याला नॉर्मलायझेशननंतर किती गुण मिळाले हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. सर्वप्रथम गुगलवर जाऊन आपण महाभूमी असे टाईप करावे. त्यानंतर ॲटोमॅटिक वेबसाईट तिथे येऊन जाईल. ते सर्च केल्यानंतर आपल्यासमोर डायरेक्ट हे पेज उपलब्ध होईल. रेव्हेन्यू डिपार्टमेंटचं पेज आहे. या ठिकाणी आपल्याला तलाठी सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस जिल्हानिहाय गुणवत्ता यादी दिसेल. यामध्ये सर्व जिल्ह्यांचे नावं आहेत. तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला त्या जिल्ह्याचं नाव नावावर क्लिक केल्यानंतर ॲटोमॅटिक ती यादी डाउनलोड होईल. उदाहरणार्थ मी या ठिकाणी अकोला या जिल्ह्यावर क्लिक करतो. त्यानंतर ती यादी ॲटोमॅटिक डाउनलोड होईल. खूप सारे विद्यार्थी संख्या असल्यामुळे ती यादी डाउनलोड होण्यास वेळ लागे लागेल. पाच सहा एम बीच्या वर यादी असेल ती. काही काही जिल्ह्याची विद्यार्थी संख्या कमी असल्यामुळे लवकर डाउनलोड होतात. अशा आपण सर्व जिल्ह्याच्या याद्या डाउनलोड करू शकतो. आता बघा, ही यादी डाउनलोड झालेली आहे. ती अशा प्रकारची पी डी एफ आपल्यासमोर येईल. यामध्ये आपण आपलं नाव सर्च करावे आणि नावासमोर किती गुण मिळाले आणि पूर्वी किती गुण मिळाले होते हे सर्व तपासून पाहावे. अशा प्रकारे आपण अंतिम गुणवत्ता यादी डाउनलोड करू शकतो. असे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.